यशवंतग्राम ग्रामपंचायत कावलगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्या वतीने अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करून आर्थिक मदत शेतकऱ्यांना मिळावी याकरिता निवेदन. मौजे कावलगाव, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे गेल्या 2-3 दिवसापासून विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस, वादळी वारा झाला असून यामध्ये कावलगाव गावातील घरांचे व शेतातील पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. सदरील घटनेची त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी ग्रामपंचायत कार्यालय यशवंतग्राम कावलगाव सरपंच सौ उज्ज्वलाताई नारायणराव पिसाळ, उपसरपंच दलित दुधमल, ग्रामविकास अधिकारी UN Bhise यांनी निवेदनामार्फत केले. तर सभापती बालाजी खैर, उपसभापती नारायणराव मारोतराव पिसाळ, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्णा अमृतराव कदम, माधवराव धवन, बापूराव देशमुख, विश्वनाथ चांगेफळकर, शिवाजी वानखेडे पेनूर, हनुमंत पिसाळ, गंगाधरराव वंजे, विलास वंजे, निवृत्ती देशमुखसह आदींच्या उपस्थितीत तहसीलदार माधवराव बोथीकर यांना निवेदन देण्यात आले.
माननीय पूर्णा तहसीलदार साहेब यांना कावलगाव सर्कलच्या वतीने सतत मागील 3-4 दिवसापासून मुसळधार पाणी व वारे सुसाट वारे सुटून जे जे काय आर्थिक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, जनावरे वाहून गेले, काही पूर्ण गोदाकाठच्या एरियाच्या वावरामध्ये पाणी शिरलेलं आहे, टोटल ऊसात पाणी आहे, सोयाबीनच्या पिकामध्ये सुद्धा पाणी आहे. त्यामुळं आज आम्ही कावलगाव सर्कलच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबाला यांना तात्काळ पंचनामे करण्यासाठी निवेदन देण्यात आज पूर्णा तहसीलदारकडे आलो.
आपल्याकडं किती नुकसान झालेली आहे?
आमच्याकडे जवळपास 77% आमच्या होका यंत्रावर पाण्याची नोंद झालेली आहे. जवळपास 90% नुकसान आमच्या कावलगाव सर्कलचं झालेलं आहे.
त्यामध्ये कशाचा समावेश असतो?
त्यामध्ये जनावरं आहेत, गुरे आहेत, ऊस आहे, सोयाबीन आहे, बरंचसं नुकसान झालेलं आहे.
सोयाबीन कुठपर्यंत गेलं असेल?
सोयाबीन तर जवळपास आता 100%च गेल्यात गणती आहे सोयाबीनचं. कसं आहे, पूर्ण चिबाडीचा एरिया आणि गोदाकाठचा एरिया असल्यामुळं आणि विष्णुपुरीचं बॅकवॉटरचं हे असल्यामुळं पूर्ण याच्यामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. सोयाबीनच्या वावरामध्ये, शेतामध्ये सगळीकडे पाणी झालेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.